Jaybhim, jay Shivray मित्रांनो, माझं नाव Krishna Sabne. मला वाटतंय आपण पुन्हा गुलामगिरीच्या वाटेवर चाललो आहे आणि चाललो आहेत म्हणण्यापेक्षा आपल्याला पुन्हा गुलाम बनवण्याच्या दिशेने सरकार काम करत आहे का, हा प्रश्न उभा राहतो आहे. आत्ताच मध्यंतरी तुम्ही सर्वांनीही ती बातमी ऐकली असाल की महाराष्ट्र सरकारने जो ठेकेदार पद्धतीने काम करणारा, कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने काम करणारा जो वर्ग आहे त्याच्या कामामध्ये टायमिंगमध्ये बदल करून 8 तासावरनं तो 12 तासावर आणून ठेवलेला आहे, केला आहे. ॲक्च्युली मला वाटतं झालेलाच आहे तो प्रस्ताव, त्यांनी तो मान्य केला आहे. जो 2021पासनं त्याच्याबद्दल जराशी माहिती काढली तर असं दिसून येतं की तो 2021पासनं त्या गोष्टीची वाटचाल चालू होती. ती कुठंतरी आता फडणवीस साहेबांनी आता ह्या गेल्या आठवड्यामध्ये, या 4 दिवसामध्ये त्या गोष्टीला मंजुरी दिलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रयत्नांनी मला वाटतं 1942 साली ज्यावेळेस ते कामगार मंत्री किंवा ह्या गोष्टीमध्ये कार्यरत होते, त्यांनी जो ब्रिटिश काळामधील जो काळ होता, जो 16 आणि 14 तास आपला कामगार वर्ग मरत होता, तर त्यावेळेस तरी सत्ता मला वाटते दुसरे होते, आपल्यावर राज्य करणारे होते किंवा सत्ता चालवणारे दुसरे लोक होते. त्यावेळेस ह्या गोष्टीला मोडीत काढून आपल्याला 8 तासावर त्यांनी बाबासाहेबांच्या प्रयत्नाने आपण 8 तासावर आणून आलो होतो. आता 76 वर्षानंतर, म्हणजे भारत स्वतंत्र होऊन 76 वर्षांनी कुठंतरी पुन्हा BJPचा जो प्रोपगंडा असतो किंवा जे त्यांचं कार्य मला वाटतं जे चालू आहे ते त्या बरोबर त्या दिशेने ते चालू आहे की जनतेला, या गरीब वर्गांना किंवा जो काय त्यांच्या मताने आपल्याला जे काय समजत असतील त्यांना परत गुलामगिरीच्या वाटेने घेऊन जाण्याचं त्यांचं पूर्ण वाटचाल चालू आहे. आणि त्याच्यातलं हे मला वाटतं पहिलं पाऊल आहे. जे शासित म्हणजे ब्रिटिश राज्यामध्ये देखील आपल्याला त्या गोष्टीमध्ये सवलत भेटली होती. पुन्हा महाराष्ट्र सरकारने हे मला वाटतं माझ्या माहितीप्रमाणे मध्य प्रदेश, UP किंवा अजून इतर कुठले राज्य आहेत, असे 2-3 राज्य दिसून येतात की त्यांच्या ह्याच्यामध्ये जिथे BJP सत्तेमध्ये आहे त्यांनी ह्या गोष्टीला चालना दिलेली आहे आणि तिथं चांगल्या पद्धतीने त्यांनी ते लागू केलेलं आहे. तसंच ह्याही ती महाराष्ट्रातही त्यांनी ह्या पद्धतीला सुरुवात केलेली आहे. काही दिवसापूर्वी फडणवीस साहेबांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये 34,000 करोडची काहीतरी गुंतवणूक झालेली आहे, नवीन उद्योगधंदे येणार, कामगार वर्गांना कामं भेटणार. तर मला वाटतं याच्यातनं कामगार वर्गांना कामं नाही भेटणार, फक्त कामगारांचं शोषण होणार आहे. काही कसे भेटतील मला माहीत नाही. 12-12 तास जर कामगाराकडनं त्यांची चांगले शब्द आहेत ते बोलू नाही शकत, पण जर त्यांचं याच्यामध्ये शोषण केलं तर कुठून तो कामगार वर्ग जगेल? जगणारच नाही. कारण त्याला एक वैयक्तिक जीवन, परिवारासाठी जीवन आणि त्याच्या शारीरिक परिणाम तर इतके होतील की विचारू नका. मी एक कामगारच आहे. मी ज्या क्षेत्रामध्ये कामाला आहे किंवा जिथे मी कामाला आहे तिथे काही माझे मित्र सहकर्मी आहेत जे दूरवरनं कामावरनं येतात, ज्यांचा प्रवासच 1-1.5 तासाचा आहे. म्हणजे 8 तासाची ड्युटी, येण्याचा प्रवास 1.5 तास, जाण्याचा प्रवास 1.5 तास, अशी करून त्यांना एक 11 तास त्यांचा फक्त येण्या जाण्यात आणि त्या कामाच्या याच्यामध्ये जातो. तिथं 12 तास झाल्याच्या नंतर त्यांना वैयक्तिक आयुष्य राहणारच नाही असंच दिसतं. दिसतं काय होणारच, हीच गोष्ट होणार. मला वाटतं अजूनपर्यंत जे कोणी सत्तेमध्ये आहेत किंवा जे कोणी विरोधी पक्षनेते आहेत किंवा विरोधात आहेत, संविधान वाचवा म्हणून हे फक्त नावापुरतं करतात, पण संविधानाच्या मूळ गाभ्यावर त्यांनी जो कामगार कायदा आहे, जो काही बाबासाहेबांनी घटनेमध्ये आपल्याला कामगारांना संरक्षण दिलेलं आहे, त्याच्यावर हा मूळ गाभ्यावर हात घालून आज कदाचित तरी कामगार वर्ग मेलेला आहे. उद्या कदाचित सामान्य जनताही याच्यामध्ये पेसून जाईल. गेल्या 10 वर्षामध्ये आपण पाहिलेलं आहे, 10 वर्ष काँग्रेसची सत्ता असताना कामगार वर्ग एवढा तरी चेपला नव्हता, होता तेही चोरच असतील किंवा चोरच होते, म्हणूनच जनतेनं कदाचित त्यांना सत्तेमधनं पाय उतार केला आणि कुठंतरी नवीन पक्षांना किंवा नवीन माणसांना संधी दिली होती. पण कुठंतरी त्यांच्या कार्यातनं तरी असं दिसून येत नाही की ते कुठेही सामान्य जनतेचा विचार करतायत. ते फक्त आणि फक्त त्यांचे जे कोणी उद्योगपती जे मित्र आहेत त्यांचाच याच्यामधनं आत्तापर्यंतचा जे काय त्यांची झाली असेल प्रगती तीच दिसते, सामान्य जनता याच्यामध्ये दिसत नाही. आणि आता तर कामगार वर्गाचे तर त्यांनी कंबर मोडूनच टाकण्याचा पूर्ण कार्यक्रम केलेला आहे, हेच याच्यामधनं दिसतं. मला वाटतं याच्यामधनं मी एक कामगार म्हणून ह्या गोष्टीचा विरोध करतो. बाकीच्याही कामगार संघटनांनी मला वाटतं ह्या गोष्टीचा विरोध केला पाहिजे. जे कोणी सांगतात की आम्ही जनतेचे आहेत, याही नेत्यांनी ह्या गोष्टीला विरोध केला पाहिजे. याच्या काही ज्या लिगल ॲक्टिव्हिटीज आहेत, ज्या काही कायद्यामधून ह्या गोष्टी बदल करता येतात किंवा रस्त्यावर का उतरून करता येत नाहीत, तर मला वाटतं ह्या गोष्टीसाठी पूर्ण कामगार वर्ग, कारण कामगार वर्ग जर जगला तरच उद्योगधंदे राहतील, उद्योगधंदे राहिले तरच महाराष्ट्राचा विकास राहील. महाराष्ट्राच्या विकासामध्ये अडथळा आणण्यासाठी कोणीही मला वाटत नाही की चाल करेल. आणि याच्यामधनं काय साध्य होणार आहे मलाही माहीत नाही आहे, कारण काय दिसून पण येत नाही आहे की कामगार वर्गांचा 12 तास करून याच्यामधनं फायदा काय आहे कामगारांचा.
मरणच दिसतंय त्याच्यामध्ये फक्त. मी एक कामगार म्हणून ह्या गोष्टीला विरोध दर्शवतो. उद्या मला वाटतं कोणीही भविष्यामध्ये जे काय कामगार संघटना आहेत किंवा जे कोणी पक्ष, जे कोणी नेते, जे जनतेचे नेते म्हणून सांगतात, मला वाटतं त्यांनी ह्या गोष्टीचा विरोध करायला पाहिजे. केला तर नक्कीच त्यांच्याबरोबर आमच्यासारखे जे कोणी कामगार आहेत, मुळात ही बात मला वाटतं अजूनपर्यंत काही कामगार वर्गाच्या नजरेत किंवा त्यांच्या माहितीमध्ये आहे की नाही हाच मोठा प्रश्न आहे. कारण इलेक्ट्रॉनिक मीडिया आजच्या घडीला सरकार सांगतं त्याच पद्धतीने बातम्या चालवत असतं आणि त्यांनी मला वाटत नाही की आजपर्यंत आपण कधी बघितलं असेल की कुठलीही इलेक्ट्रॉनिक मीडिया एखाद्या न्यूजपेपरवर तरी ही बातमी दिसेल, पण इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये हे कुठं दिसत नाही आहे. एक हेच आपल्याला एक सोशल मीडियाच प्लॅटफॉर्म आहे की जिथं आपल्याला ह्या छोट्या छोट्या प्रमाणामध्ये ही बातम्या दिसतात. एकमेव मला वाटतं मी ज्या न्यूज चॅनलवर बघितली ती एक BBCची हेडलाईन होती. याच्या अगोदरपासून मला वाटतं हे प्रयत्न चालू आहे. 2021पासून जे कोणी कामगार मंत्री आहेत त्यांनी केंद्रामध्ये हा प्रस्ताव मांडला होता. त्यांच्या 21 म्हणजे आज 5 वर्ष झाले ह्या गोष्टीचा त्यांची हे चालू आहे, प्रयत्न चालू आहे आणि त्यांनी अक्षरशः त्यांनी ह्या गोष्टीची पूर्तता केलेली आहे. तर मला वाटतं की आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये राहतोय, जिथे कामगार वर्ग जो काही त्यांनी त्यांचं जे स्वराज्य स्थापित केलं होतं, ज्याच्यामध्ये राज्यामध्ये जनतेला स्वतःचं राज्य वाटलं पाहिजे, संरक्षण होतं त्यांना जनतेला, कुठंतरी त्याच राज्यामध्ये आता त्या जनतेची पिळवणूक होते, कामगार वर्गाची पिळवणूक होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या मार्फत ज्या काही अधिकार, जे काही संरक्षण दिलं आहे ते तर याच्यातून साफ दिसून येतं की BJP पक्षाला ह्या गोष्टी सर्व मोडीत काढायच्या आहेत. सगळ्या हळूहळू ह्या सगळ्या अधिकार तुमचे ज्या काही ह्या गोष्टी आहेत त्या सर्व त्यांना मोडीत काढण्याचा त्याच्यामधनं प्रयत्न दिसतोय. तर मला वाटतं एक कामगार म्हणून मी ह्या गोष्टीची विरोध दर्शवतो. ह्या व्हिडिओच्या मार्फत मला फक्त एवढंच सांगायचं आहे की ह्या गोष्टीची पहल करा. सर्व कामगार संघटनांनी एकत्र येऊन ह्या गोष्टीमध्ये बोलणं, काहीतरी करणं, कामगार वर्गासाठी करणं खूप गरजेचं आहे. एवढंच मी सांगेन. Jaybhim, jay Shivray.